शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा अंदाज आज तीन जुलै आहे. हा अंदाज तोडकर हवामान अंदाज यांनी दिलेला आहे. जोरदार आगमन, यंदाचा खंड व खंडात कसा पाऊस सतत सोडत असलेल्या भागात या दिवशी पाऊस. तर मित्रांनो जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मान्सूनसाठी पोषक वातावरण, सक्रिय परिस्थिती. राज्यातून मान्सून हा आतापर्यंत भाग बदलत पडलेला आहे. यामुळे काही भागात चांगला पाऊस तर काही भागात सतत सोडत असल्यामुळे दुबार पेरणीचे संकट आले आहे. यामध्ये अकोला, जालना, अहमदनगर, नाशिक तर बीडमध्येही काही ठिकाणी कंडिशन पाहायला मिळते. शेतकरी बांधवांनी कमजोर माणसामुळे ही कंडिशन आपण पाहायला मिळावे आणि त्याची परिणाम असलेला भोगायला सुद्धा मिळतात. पण आता ही परिस्थिती बदलणार आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशमध्येही त्याचबरोबर विदर्भसुद्धा चांगल्या पद्धतीने घेणार आहे. का या दिवस उद्यापासून बदलतोय, म्हणजेच उद्या चार जुलैपासून ही तारीख मान्सूनचा पावसासाठी पोषक वातावरणासाठी सज्ज होत आहे. आजही तीन जुलैला खालीलप्रमाणे सांगितलेल्या भागात भाग बदलत का होईना पण जरा दिशा बदलून पडणार आहे. नाशिक, मालेगाव, जळगाव, शिर्डी, वैजापूर, राहता, पाथर्डी, गंगापूर, पैठण, सोलापूर, सांगली आणि कोकण किनारपट्टीमध्ये बऱ्याच ठिकाणी संततधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आजची कंडिशन पाहिली तर आज ठिकठिकाणी पाऊस राहील, पण दुपारनंतर अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा तसेच नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी सोडलेल्या भागातसुद्धा घेणार आहे. पण यात काही ठिकाणी सोडलेले तर काळजी नसावी. माहिती सविस्तर पहा. उद्या दिनांक चार जुलै राज्यात सर्वदूर पावसाचे वातावरण होणार आहे. मित्रांनो हे वातावरण आहे पण पाऊस बऱ्याच ठिकाणी म्हणजेच ऐंशी टक्के भागांमध्ये सक्रिय होणार आहे. यामध्ये जालन्याचा उत्तरेकडील भाग, जळगाव, बऱ्याच ठिकाणी बुलढाणा, बऱ्याच ठिकाणी नांदेड, परभणी, लातूर, बीड, नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, हिंगोली, वाशिम सुद्धा यामध्ये आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस सक्रिय होणार आहे. व ज्या भागांना सतत नेहमी पाऊस पडतो वापसा नाही अशा शेतकरी मित्रांना विनंती आहे, आजपासून पुढील तीन दिवसमध्ये जर तुमचा भाग सोडला असेल तर वापसा होत नसेल तर दिनांक चार किंवा सहा जुलैच्या आत खते पेरणे उरकून घ्यावी, अन्यथा पुन्हा एकदा आठ जुलैपासून ते अकरा जुलैपर्यंत सतत पावसाचा जोर वाढणार आहे. हा पाऊस सर्वदूर महाराष्ट्रामध्ये असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तसेच इतर राज्यामध्येही तेलंगणा असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, केरळ असेल, कर्नाटक तसेच या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. तर यंदा महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्रातील विभागामध्ये खंड राहील का व तो किती काळासाठी राहील, आपला प्रश्न आणि उत्तर. मित्रांनो, खंडाबाबत आपण खूप घाबरत आहात, कारण त्याचे परिणाम आपण पाहिले आहेत. यंदाही ऑगस्ट दोन आठवडे सरकल्यानंतर तसेच सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पर्यंत खंडेची शक्यताही व्यक्त करण्यात येते आहे. पण याबाबत आपला रिझल्ट चालू आहे. तो कोणत्या विभागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जोड दाखवणार आहे या पावसासंदर्भात आपण गेल्या वर्षीसुद्धा खंडाची पूर्वकल्पना शेतकरी मित्रांना दिली होती. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो, मनमाडमध्ये तोडकर हवामान अंदाजचा खंड कसा असणार आहे या प्रश्नाबाबत निर्माण होत आहे, काळजी नसावी. दिनांक दिनांक सात जुलै प्राईम मेंबरशिप मित्रांना या खंडाबाबत माहिती सर्वात अगोदर मिळणार आहे आणि चौदा किंवा पंधरा ऑगस्ट रोजी आपण सर्व शेतकरी मित्रांना खंडाची माहिती याच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.